नमस्कार मैत्रिणींनो, सिक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे झटपट टोमॅटोचा ठेचा. घरामध्ये जर आवडती भाजी नसेल, तोंडाला चव नसेल तर पटकन तुम्ही ही भाजी म्हणजे ठेचा करू शकता. तर चला तर मी इथे गॅसवर फ्राईंग पॅन ठेवलेले आहे. आवडीनुसार मिरच्या घ्या. मी इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक टोमॅटो. तर चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मिरच्या थोड्याशा डाग लागेपर्यंत मिरचीला भाजून घ्यायच्या. मी इथे फ्राईंग पॅन ठेवलेला आहे, तुम्ही तव्यामध्ये केलं तरी चालेल. हे अशा मस्तपैकी भाजून घ्यायच्या डाग लागेपर्यंत. आपल्या मिरच्या थोड्या भाजत आलेल्या आहेत. अजून थोड्या भाजल्या की याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकायचं आहे. आता डाग लागलाय, आपण गॅस थोडा बारीक करून त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल ओतून घ्यायचं. त्याच्यातच तुम्ही थोडा लसूण, अर्धा चमचा जिरा आणि आपण इथे एक टोमॅटो घेतलाय मीडियम आकाराचा, तो त्याच्यामध्ये टाकून आता हे मिश्रण सर्व परतून घ्यायचं. बारीक आचेवर न भाजता थोडं फास्ट आच करून गॅसची भाजून घ्यायचं.
त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता गॅस बंद करा आणि हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण वाट बघूया. आता हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि वरवंट्याने हे तव्यामध्येच असं बारीक करायचं. छान असं बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला तयार आहे टोमॅटोचा ठेचा. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.